बघा कसं माझं कशी जीभ काढतो बबडू, हे बघ, हे बघा कशी जीभ काढतो. <laughs> नौटंकी पोरगा कशी काढतोय. कोण जेवण झालंय आणि आता मग टाईम आहे काहीतरी 1-1:30 वाजले. गौरांशला दिलं जेवण, नित्यांश सुद्धा जेवलाय. आणि केसांचं मला हे करायचं आहे, काय बोलतात, काल मस्त रात्री ना चंपी केली केसांची आणि ठेवते आणि मग सकाळी धुतले. तर अजून ते केसांचा गुंता नाही काढला. आता मी जसं माहिती असेल तुम्हाला, ही माझी साडी आणि ही जी मी मिशोवरून मागवलेली ती, तर अशा दोन ब्लाऊज राहिलेत माझी शिवायची. हे साधंसुद्धा आपलं हे घेतलं आहे, माझं हे खराब झालेलं साधं आहे मला वाटतं. कलर काय मला एवढे आवडले नाही, काम चलाव असं. परत हे असे कडे ना आई घालते, मी घालत नाही, आई पण घालत नाही अशा. तर मला आवडतात असे आईला घ्यायला कडे, तर मग आईला घेतले. आणि हे 50 रुपयाचे चार चांगले वाटले, तर मग हे घेतले. असा टायमावर अभ्यास चालला आहे टायमावर.
टायमावर नाही, लेट.
मग काय, मग टायमावरच लेट म्हणजे आता उद्या शाळा आणि आता घेतलं थोडंसं करायला तो बघ तो वरडता कसा.
जास्त करायचे आपलं आता.
मग जास्तच आहे, जेवढा आहे तेवढा पूर्ण कर, टीचर उद्या बघणार आहेत.
हे बघ, ये ये. अरे यो पण कधी चेक होणार?
चला इकडच्या आता जस्ट पूजा झाली, अभिषेक केला, हार लावला देवाऱ्याला. हे बघा अभिषेक करून झाला मस्तपैकी. आता चालले मी मंदिरात. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता चालले मी मंदिरात देवपूजा करायला. आईंना पाय दुखतो त्याच्यामुळं त्यांना मंदिरात चढायला होत नाही वरती, तरी त्या करतात, पण आज काल थोडा दुखत होता म्हणून मग मला बोलल्या की तूच जा. तर इकडचा अभिषेक करून आता तिकडं चालले. केवढ्याला गेली असते कधीच, पण नित्यांश सारखा उठत होता त्याच्यामुळं. तर चला तो बघा गौरांश पण उठला, हा उठला, त्याला माहिती नाही मी इकडं आले ते. काय बोलते बघ. चला गणपती बाप्पाच्या इथला अभिषेक करून झाला. आल्यावर पहिलं तर मी झाडू मारला, खूप घाण होते. आणि त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाचा अभिषेक केला. आणि आता मग मी दिवा लावून घेते आणि मग साईबाबांच्या इथं अभिषेक करून घेणार, मग घरी जायचं. तसं मंदिरातलं आई बघतात आणि घरातलं मी बघते, म्हणजे पूजेचं जे अभिषेक वगैरे पूजा करतो ना ते. आई नसल्या का मग मी करते असं.
चला तर हे आहे आपलं साईबाबांचं मंदिर. जे कोणी आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये नवीन जोडले गेलेले आहेत त्यांच्याशी सांगते की हे साईबाबांचं मंदिर आहे आमचं. तर दररोज आई येतात, आज मी आले. कधी कधी मी येते, कधी कधी आई येतात असं. तर आता हे मस्त रिनोव्हेशन केले, तर खूप छान वाटते. आणि अभिषेक केल्यावर एवढं छान वाटतं ना, खूपच मस्त वाटतं. आणि आंघोळ केल्या गेल्या आम्ही दोघी पण अभिषेक करायला येतो. तर आता माझा बाहेर गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पाचा पहिला अभिषेक करतो आणि मग इथं साईबाबांचं करतो. तर असं झालेलं आहे अभिषेक. कौरांच्या आंघोळीचा आता पत्ता नाही. आता 10:45 झालेला आहे आणि आता पहिला नाश्ता बनवते. पहिला भात ठेवला आहे, आई आता मटण बनवते, मटण आणलं बाबांनी. आणि मी एका साईडला आता नाश्ता बनवते उपमा, कारण आता नाश्ता केल्याशिवाय जमणार नाही. आईने मला आणलेला बिस्किटचा पुडा आहे, चहामध्ये खाल्ला मी. आणि आता उपमा बनवते. जेवण झालं आहे आणि आता मग टाईम आहे काहीतरी 1-1:30 वाजले. गौरांशला दिलं जेवण, नित्यांशसुद्धा जेवला आहे. आणि केसांचं मला हे करायचं आहे, काय बोलतात, काल मस्त रात्री ना चंपी केली केसांची आणि ठेवते आणि मग सकाळी धुतले. तर अजून ते केसांचा गुंता नाही काढला. आता मी जसं माहिती असेल तुम्हाला, ही माझी साडी आणि ही जी मी मिशोवरून मागवलेली ती, तर अशा 2 ब्लाऊज राहिलेत माझी शिवायची, तर ती आता मी कट करून घेते. बाकी जे झाली 2-3 फॉलसुद्धा बसवायचे. तर बघू आता टाईम भेटेल तसं हळू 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 करू. पहिला तर कटिंग करून घेते पटापट. तर मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते आता. तर लाईट लावू शकत नाही कारण नित्यांश झोपला आहे. झोपण्याची पद्धत नित्यांश आहे, कारण कसा झोपतो पाळणा म्हणलं पकडून दाखवते तुम्हाला मी नंतर. हे 2 ब्लाऊज कट केले पण कंबर एकदम गेले कामातून. हे साधं सुद्धा आपलं हे घेतले, माझं हे खराब झालेलं साधं आहे मला वाटतं. कलर काय मला एवढे आवडले नाही, कामचलाव असं. परत हे असे कडे ना आई घालते, मी घालत नाही, आई पण घालत नाही अशा. तर मला आवडतं तसे आईला घ्यायला कडे, तर मग हे आईला घेतले. आणि हे 50 रुपयाचे 4 चांगले वाटले, तर मग हे घेतले. आणि एक लिपस्टिक घेतली, कसली आहे, इनसाईडची वाटतं, हां इनसाईड इनसाईडचे. बघूया, हा कलर पहिल्यांदाच घेतला आहे मी. असं थोडा अशामध्ये थोडं डार्क स्किन टाईपमध्ये. तर कोणता कलर बोलायचं बघूया. ती बोलली चांगली, म्हणजे चांगली आहे इनसाईडची कंपनीची घेतलेली बरी, लोकलची ना लोकलच असते. आणि गौरांशला आणि नित्यांशला ते थोड्या छोट्या छोट्या चड्ड्या घेऊन आली. परत हे लाडू, कारण गौरांशला लागतात खायला, काय ना काय मागत असतात. हे नित्यांशला ना जर हे यांनी आम्हाला कुठं नेलं पाऊस झाल्यानंतर, तर हे असं ना सेट असतात PMGP मार्केटमध्ये, एवढे मस्त ना कपडा वगैरे एकदम छान असतोय त्याचा. गौरांशला तशा यांनी 2 का 3 घेतले, नित्यांशला ते घेतलेले. आणि हे पण कपडा एकदम मऊ आहे आणि असं डीमार्ट किंवा मॉलमध्ये भेटतो ना तसं टाईपमध्ये कपडा आहे तो. आणि हा पण मस्त मऊ आहे बघा. ही अशी पॅन्ट आहे आणि हे असं थंडीमध्ये, आणि थोडी मुद्दाम मी मोठी साईजच घेतली, कारण मग लगेच छोटे होतात कपडे, म्हणून मोठंच घेतले. तर हे नित्यांशला घेतलं आहे. अजून पण होते, अजून पण घ्यायचा विचार होता माझा, पण नाही घेतला मी. हिरव्या बांगड्या मला अशावाल्या एक डझन घेतल्या. आणि यांनी ते साबण असे 3 घेतले, त्याला स्काय ब्लू आवडतं तर ते हात धुवायचे नसतात का, तर हे घेतले त्यांनी. परत दुसरं मी तर अशी लिस्टच बनवून नेलेली. दुसरं काय नाही, पैजण घेतले आणि हे दुसरं काय नाही. हे मोठे क्लिप लागतात मला, पहिले छोटे वापरायचे 10 रुपयाचे हे मोठे क्लिप. एवढंच, बाकी काय नाही घेतलं तरी पण केवढं बघा ना. तर ही होती माझी छोटीशी shopping. बघू नंतर. हा मेन म्हणजे गौरांची चप्पल घ्यायची होती सँडल अशी, पण सँडल भेटलीच नाही. तर मग आता नंतर बघूया कधी जायचं आहे. तर कशी वाटली shopping सांगा मला. आता मी थोडासा आराम करते, झोपते मी. मला रात्री झोपायला भेटत नाही. 1 वाजता काहीतरी झोपली मी रात्री, आणि मग परत नित्यान 5:30पासून ते 7 वाजेपर्यंत म्हणजे जागा होता. एवढं दूध पिला नाही त्याने की उलटी केली आणि झोपेतच <laughs> पलटीसुद्धा होतो. मग त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतं, रडत होता. मग त्याचं ते सर्दी आपली जाड होते ना, तसं टाईपमध्ये झालं आहे त्याचं. तर ते झोपा येत नाही त्याला. मग ते बसून 7 वाजेपर्यंत जागा होता. मग तेव्हा काहीतरी मी 7:15पर्यंत झोपली. त्याच्यानंतर मग लेटच उठली, जागच नाही आली. 8:15 का 8:30ला जाग आली मला. मग तेव्हा उठली, पण एवढी डोळ्यावर झोप येत होती ना, बापरे डेंजर. तर आता मी थोडंसं डुलकी काढते, गौरांश आहे तिकडं, तर मी थोडी झोपून घेते.
आणि आता वाजलेले होते 5. तर एका साईडला बघू शकता तुम्ही, मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. खोय वगैरे घेऊन पीठ मळून झालेलं होतं माझं. मग मला लक्षात आलं थोडंसं चहा, कारण सकाळपासून पाऊस पडते आणि एकदम दुपारी तर मस्त थंडी वाजत होती, अशी एकदम थंडीचा महिना असल्यासारखी थंडी वाजत होती. म्हणून मग पहिला चहा ठेवला एका साईडला आणि आलं आणायला गेली. आलं टाकलं ना एवढा भारी होतो ना चहा, खूपच अतिउत्तम चहा होतो. आणि आता चहा पियाचं थोडंसं मन होतं. केस वगैरे असेच बांधलेले, नंतर भाकरी वगैरे झाल्यावर सगळं झाल्यावर मग मी केस वगैरे किंवा पावडर टिकली करणार होती. भाकरी एक झालेली माझी, तर ती टाकून घेतली. एका साईडला चहा आणि एका साईडला भाकरी, असे चालू होतं माझं. कसं गाणे बोलते बघा. हा.
तिथे दोन चाप घेऊन बसलाय. तिथे दोन चाप घेऊन बसलाय मोठा मोठा.
अरे झोपतोय तो.
तुला पण अशा हातात तंगडी देऊ का?
तो पण बोलत होता गाणी. म्हणून मी कॅमेरा आणला तर जरासंच केलं त्याने. ओ
काय मच्छी होती, जिवंत जिवंत काळे मासे होते.
चड्डीवरच गेले. हे एवढे म्हणजे असं वागतात ना की यांच्याकडे एक रुपया पण नाही आहे असे वागतात. आता कुठं पनवेलला गेले तर ते चड्डीवर गेले, विचार करा.
चड्डीवर मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा मी बिना कपड्याचा आलो.
हा
आज माझ्याकडे कपडे तरी आहेत घालायला.
कपडे आहेत आहेत तुमच्याकडं?
हा, मग हे काय कपडे घातले. मी जेव्हा जन्मलो तेव्हा बिना कपड्याचा जन्मलो होतो, माहितीये?
अरे
विचार करा.
अय्या, मला माहितीच नव्हतं, बरं झालं सांगितलं.
मग
हे लय असं वागतात ना जसं की यांच्याकडे पैसेच नाहीत. चड्डीवर गेले तेवढ्या लांब पनवेलला. असं काय बोलायचं. गाणी बंद झालं बाबडा, गाणी संपला गाणी. मग अशी एवढा बोलत होता ना, अ अ असं करत होता. मग त्या संपलं त्याचं. आता मग अशी याला बघतच म्हणजे मी ब्लाऊज शिवायला घेतला. 2 दुपारी कटिंग केले, त्यातला एक घेतला मी शिवायला. तर आता अर्धा झाला आहे. तर किती वेळा उठायला लागतं आहे. आता मी थोडंसं कमी ठेवणार आणि मग कपडे वगैरे टाकून घेणार धुतलेले. एकीकडं पाणी भरलं, एकीकडं दुसरे कपडे टाकले, एकीकडे याला झोपवायचं, असं चालू आहे. त्याच्यामुळं पूर्ण होत नाही. असं कंप्लीट असं बसलो ना न उठता तर मग फटाफट पूर्ण होऊन जातो. उठत राहिले तर मग नाही होत. आता हे झोपते का नाही काय माहिती नाही, बघूया. असं टायमावर अभ्यास चालू आहे टायमावर.
टायमावर नाही, लेट.
मग काय, मग टायमावरच लेट म्हणजे आता उद्या शाळा आणि आता घेतलं थोडंसं करायला तो बघ तो वरडते कसा.
जास्त करायचे आपलं आता.
मग जास्तच आहे, जेवढा आहे तेवढा पूर्ण कर, टीचर उद्या बघणार आहेत.
हे बघ, ये ये. अरे यो पण कधी चेक होणार? यो पण कधी चेक, यो पण कोण चेक होणार?
घे पटापट. अक्षर गिरवायचं पण आहे इथं. ये आता ते पूर्ण कर ना पहिला.
आणि ते रंगवाला चुकीचं आहे.
ते पण करायचंय.
नाही.
एक चुकीचं आहे.
कोणतं?
ते एक दाखवेल चित्र. घे चल पटापटली. पॅड देऊ का पकडायला?
ते.
हां, आणि ते थांब.
हट दे. ठीक.
बघा कसं माझं कशी जीभ काढतो बबडू. हे बघ, हे बघा कशी जीभ काढतो. नौटंकी पोरगा कशी काढतोय. कोण नाही आहे, व्हिडिओ कॉल नाही आहे, व्हिडिओ कॉल नाही आहे. त्याला वाटतं व्हिडिओ कॉल आहे. कशी जीभ काढतो, जीभ कशी काढतो दाखव.
मम्मा, पप्पा, मम्मा, पप्पाने ना दात नाही घास.
हे बघा, अंगडे करून.
मम्मा, पप्पाने ना दात नाही घासले ना म्हणून ना काय पण काय खाऊ शकतो.
बबडू कशी जीभ काढता? जीभ जीभ हे बा. कशी? नाही काढत. बघा कशी काढते. दिसली का?
ए तू कपडे घाल पहिला.
जा रे.
अरे, दात.
जीभ कसं दाखवता, जीभ कसं दाखवता बबडू, कसं जीभ दाखवता? आईला जीभ दाखव, आईला जीभ दाखव बबडा, आईला जीभ दाखव.
चल तू
हे बघा ऍपल वाला साबण.
चल चल
ऍपल
आता कशाला काढलाय तो?
शाळेत नाही आला.
आम्हाला शाळेत नेण्यासाठी.
बस.
ऐ,
मम्मा याच्यावर तीन टाकले.
नाही दाखवत. दाखवली बाबाला, दाखवली दाखवली.
मम्मा, हे बघ, याच्यावर तीन टाकले.
तर मंडळी वाजलेत 11:45 आणि गौरांशला अजून मी जागा ठेवलाय कारण अभ्यास बाकी आहे, उद्या स्कूल आहे त्याचा. नित्यांश माझ्या मांड्यावरच झोपलाय, टोपरा असं आहे.
मामा, झोपून दे ना.
तर आता त्याला अभ्यासाला का असं पण नाही तर तो दुपारी त्याचा ते झोपलेला आणि दुपारी झोपला बोलल्यानंतर तो 12 वाजेपर्यंत तरी बिलकुल झोपत नाही, बिलकुल असा पडलेला तरी असतोय म्हणजे अंथरुणावर त्याच्या आणि बघत बसतो.
झोप दे ना.
मग बघता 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 झोपून जातो. 12पर्यंत असतोच असतो. आणि आता त्याला अभ्यास दिला आहे तर किती नाटक चाललं बघ, मला झोप आले, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे.
अरे खरोखर अरे झोप कर.
खरं आले ना मग हे एवढं पूर्ण करे बघ, ये फक्त एवढं आणि झोप, उठ. एवढा टाइमपास केलाय ना का त्याच्यात त्याचा अभ्यास पूर्ण झाला असता, पण आमचा टाइमपास संपत नाही. तर आता आजचा व्लॉग छोटा असेल तरी पण मी टाकून देणार आहे आजचा व्लॉग, नक्की बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त पाऊस सुरू आहे आता, रात्री खूप थंडी वाजेल म्हणून नित्यांशला मी असे सॉक्ससुद्धा घातलेत मस्तपैकी, लांब हाताचे कपडे आणि टोपरं वगैरे घातले. याला काय, याला असं उघडं पाहिजे, वरती त्याला घालायला सांगते तर घालत नाही बिलकुल. आणि आता असले नाही ते दुसरे असतात ना नाईट सूट, ते घेऊन येणार आहे मी. तसं मला रविवारच्या बाजारात भेटलेले, पण ते छोटे होते त्याच्यामुळे मी घेतले ना. आता मला कुठं भेटतील काय माहिती, बघूया कुठं भेटतात. तसेच दोन जोड याला घ्यायचे आहेत, थोडासा मोठा झाला याला घ्यायचे.
मी जातो मोठा.
आता आत्ता भेटले तरी पण मी आता हे पण नाईट सूट सारखेच आहेत समज, पण ते बटनवाले जरा याला बरे पडते. हे असे डोक्यातून घालायचे असतात ना, तर लय इरिटेट होतं घालायला. गौरांश हे बघ असा टाइमपास चालला याच्यात, त्याचं झालं असतं एवढ्याला. तिथं क्रीम लावायचे पायाला, पायसुद्धा थोडं थोडं बरा होत चाललाय. तर लाव लिही चल पटापट. आता आई सुद्धा आंघोळीला जातील आणि मी पण झोपणार आहे. आता आई पण थोडं थोडं आवरावर करतात, माझं मी केलं अजून मला. हां, याच्या चड्ड्या धुतलेल्या आहेत, त्यात सुकायला लावायच्यात बस. याला आता इथं टाकते आणि त्या सुकायला लावून येते. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.